कनवाड तालुका शिरोळ येथे हजरत पीर जहामिया बाबा उरुस या कार्यक्रमाच्या दरम्यान कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असतानाही आयोजकांनी बंदी आदेश आणि पोलीस परवान्याचं उल्लंघन केलं आहे. रात्री उशिरापर्यंत तमाशा कार्यक्रम आयोजित केल्यानं शिरोळ पोलीस ठाण्यात 11 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद पोलीस सब इन्स्पेक्टर शहाजीबाबू बंडगर यांनी सरकारच्या वतीने दिली आहे. या प्रकरणी सुरेश भूपाल नाईक, सलीम बाबासो पाथरवट, मुसा अली इसामुद्दीन इनामदार, मिया बुखारी निजामुद्दीन इनामदार, सिकंदर रहीम पटेल, तय्युबुद्दीन इमामुद्दीन इनामदार, किस्मत मोहम्मद हनीफ इनामदार, हजरत अब्बास बारगीर, बाबासो राजाराम कोळी, राहत हुसेन हजरत इनामदार, मोहम्मद रफीक मोहम्मद पाशा पटेल, सर्व राहणार कनवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 3 एप्रिल रोजी रात्री 9 वाजल्यापासून ते पहाटे 4 एप्रिलच्या पहाटे 2 वाजेपर्यंत जगन कराडकर यांच्या लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम आयोजित करून आयोजक व संबंधितांनी जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्याकडून लागू करण्यात आलेल्या बंदी आदेशाचं उल्लंघन केल्याचं निष्पन्न झालं आहे. मराठी S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.